आणि तिथे परत एकदा तक्रार केलेली आहे की हा संजय राजाराम राऊ तिला छळतोय तिच्या मागे माणसं लावलेली आहे तिचं जिन मुश्किल करून टाकलेला आहे महाराष्ट्रातली एक महिला अशा पद्धतीने या संजय राजाराम राऊत बद्दल भीती व्यक्त करत असेल तिने तिच्या दोन पत्रामध्ये तिने कुठल्या पद्धतीने तिला छळलं याच्या सगळ्या पाण्यात परत एकदा वाचलेला आहे या निमित्ताने मी ही पोलीस खात्याला विनंती करेन आग्रह करेन येणाऱ्या अधिवेशनामध्ये पण आम्ही हा विषय लावून धरणार आहे की अशा महिलांना छळणारे महिलांचा शोषण करणारे आणि खुलेआम पद्धतीने त्यांना धमक्या देणारे हे लोकांच्या समोर जाऊन प्रचार कसे करतायत कसे बाहेर बोकाट फिरतायत उद्या अशाच पद्धतीने अन्य माता भगिनींना पण अशा धमकवण्याचे प्रकार झाले तर माता भगिनी घराच्या बाहेर निघण्याचे बंद होतील आम्ही पहिला ऐकलेलं चंबर मध्ये जेव्हा डाकू बाहेर निघायचे तेव्हा महिला घराच्या बाहेर यायच्या नाही तसाच उद्या हा संजय राजाराम राऊत फिरायला रा। लागला तर माता भगिनी पण घराच्या बाहेर येणार नाही मोठा आज सकाळी औरंग्याची तुलना आमच्या आदरणीय मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळींबरोबर करतोय पण औरंग्याचे सगळे गुण महिलांना छळणं हिंदू विरोधी हिंदू द्वेष्टी नातेवाईकांना छळणं हे सगळे ते सगळे गुण हे संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाने घेतलेले आहेत छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीने औरंगाच्या विरोधात महाराष्ट्रातल्या मा, माता भगिनीनं वाचवलं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच मार्गावर या गेली दहा वर्ष आमच्या कुठल्याही माता भगिनींवर नजरेने बघण्याची हिंमत मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या अर्थ असले कधी झालेली नाही म्हणून खरा औरंग्या कोण आणि औरंग्याच्या कव्हरच्या बाजूला आता आम्ही दोन अजून खड्डे खोदण्याचे सुरू केलेला आहे चार जून पर्यंत ते खड्डे तयार होतील आणि मग औरंगाबादच्या बाजूला अजून दोन कबर तिथे बघायला मिळतील जेणेकरून महाराष्ट्राला पण कळून दे पुढच्या पिढीला पण कळून दे या औरंगजेबच्या वृत्तीचे हे अजून दोन कार्टे जेणी जेणे महाराष्ट्राला वाकड्या नजरेने पाहिलं हिंदूंचा द्वेष केला त्यांना याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही गाडू शकतो हे चार जून नंतर निश्चित पद्धतीने दिसेल म्हणून उगाच चित्रपटांच्या शक्ती कपूर सारखा जे काय तू सगळीकडे वावरतोस घरात घेण्याच्या लायकीचा नाही तुझ्या घरात महिला कशा राहत असतील याचा आम्ही विचार पण करू शकत नाही आणि तू मोठा मोदी साहेबांवर आदरणीय अमित शाह साहेबांवर आदरणीय देवेंद्र फडणवीसांवर राणे साहेबांवर टीका करायची तुझी लायकी तरी आहे का तुझ्या चारित्र्याच्या माणसाचा का समाजामध्ये काही स्थान नाही म्हणून तू परत अशा पद्धतीने अगर वडवड बड़ करत बसलास तर मग भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुला महाराष्ट्रात फिरून देणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल राणे साहेबांनी केंद्रीय मंत्री असताना काय दिवे लावले हे तुला बारायचे नसतील ना तर आमची अपेक्षा होती की तू सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये प्रचाराला येशील जेणेकरून काय दिवे लावले हे तुलाही बघायला मिळतील आणि आम्हालाही एक दिवा तुझ्या योग्य जागी फिट करायला भेटेल रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेला मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे राणे साहेबांनी पस्तीस वर्ष त्याची कशी सेवा केली आणि त्याचं उत्तर येणाऱ्या चार जून ला तुला भेटेल पण मला प्रश्न असा पडतो की आज प्रचाराच्या शेवटचा दिवस आहे विनायक रावतांवर तुझा तो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे ते फक्त उबाट्याचा उमेदवार आहे काय का ह्या पूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये प्रचाराच्या दिवसांमध्ये उद्धव ठाकरे आणि त्याचा पेंगुइन सोडून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसचा एकही नेता प्रचाराला का आला नाही नेता हा प्रश्न विचारायचा आहे का पवार साहेब इथे फिरकले नाही राज्यभर फिरतायत ना मग त्याला का वाटलं नाही काही उभाटायच्या किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी मी इथे जाऊन प्रचार करावा काँग्रेस पक्ष त्याचा हा संजय राजाराम राऊत त्याची त्याचा मालक दिवस रात्र तलवे चाटतात त्याच्यातला एक पण मोठा नेता विनायक राऊताच्या प्रचाराला का आला नाही याच खरं म्हणलं तर उत्तर या उभाट्याच्या प्रमुखांनी आणि नेत्यांनी आम्हाला दिलं पाहिजे म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळांना हे खात्री पडलेली आहे ते विनायक राऊत ला सात मेला का मतदान होत नाही चार मे विनायक चार जून चा ला निकाल हा महायुतीच्या बाजूने लागलेला आहे फक्त आता लीड किती वाढणार यावर सगळा खेळ राहिलेला आहे म्हणून ज्या जी परिस्थिती आमच्या ह्या इकडच्या मतदार मतदारसंघाची अशी बघितल्यामुळे कितीही तुम्ही पेनविनला इथे आणा कितीही पेनविनला नाचवा कितीही तुमच्या त्या भावड्या पक्ष प्रमुखला इथे येऊन कुदळ मारायला लावा इकडली जनता ही महायुती आणि सन्मान राणे साहेबांच्या बाजूने आहे एवढं मी ह्या निमित्ताने सांगतो प्रकल्पांना विरोध का होत आहे समजून घेतलं पाहिजे असं जेवढा विरोध प्रकल्पाचं महत्व समजतो ना तेवढा संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला समजत नाही याच कारण असं आहे राजसाहेब हे तोडपाणी करत नाही उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत यांच्या आयुष्याला तोडपाणीवर चालू आहे प्रत्येक प्रकल्पासाठी यांचे रेड कार्ड तयार आहेत जैतापूरला विरोध करायचा एवढे पैसे एवढे करोड ग्रीन रिफायनरीला विरोध करायचा एवढे करोड आज उद्धव गाड्या फिरवतो जे मातोश्रीचा टू बांधल दोन मातोश्री बांधलेले आहेत ना ते ह्या सगळ्या प्रकल्पाच्या विरोध करून खडणीच्या पैशावर जगणारे हे लोक यांना प्रकल्पाचा विरोध आणि प्रकल्पांचं महत्व किंबवना रोजगार आमच्या कोकणामध्ये किती महत्वाचं आहे कारण का सत्ता आल्यावर हे फक्त आपल्या मुलांबद्दल विचार करतात म्हणून हे ना प्रकल्पाचं महत्व कळणार ना नाही संजय राऊत असं देखील म्हणाले जाऊन कोकणी जनतेचा अपमान केला आता अपमान आणि मान हा कसा राखला जातो हे मुंबईमध्ये मध्ये बसून कळणार नाही कदाचित गाडूपच्या गल्यान सगळ्यांशी बोललं तर गाडूप मध्ये आमचे कोकणातले खूप लोक राहतात त्यांना ज्याला घराघरात जाऊन विचारलं असतं ना की कोकणामध्ये राजसाहेब ठाकरेंनी येऊन जे काही काल करिश्मा किंवा काही जे काही वातावरण निर्माण केलं हे या तीनपट माणसाला मध्ये बसून कळणार नाही म्हणूनच तर कधी आयुष्यात भांडूपमध्ये किंवा ज्या वॉर्डमध्ये हा राहतो तिथे हा निवडून येऊ शकला नाही म्हणून तिथे बसून इथले मानपांची गोष्टी करू नये आ, सर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक कट रचला गेला होता मोहित खांबोजी ट्विट केलाय आणि ते उल्लेख बघा आमचे मोहित ची यंत्रणा ही सीबीआय आणि एफ च्या दर्जेची आहे जे पेन ड्राईव्ह कदाचित कडे नसतील आयबीकडे नसतील तेवढे पेन ड्राईव्ह चा वर्षभराच्या साठा हा आमच्या मोहितजींकडे आहे म्हणून मला असं वाटत की आगे आगे देखो होता है क्या वा हो आ, है, होत आहे ते का जे काळ जेव्हा येईल तेव्हा मोठा बॉम्बस्फोट होईल एवढं निश्चित पद्धती सांगतो संजय राव जो समजताय भाग घडवणारे एकशे चाळीस खासदारांना मोदीने निलंबित केलेलं होत असं ते नाही काय निलंबित केलं आणि भाग बडवणारे खासदार हे कुठल्या दृष्टिकोनात बाकावर बसणारे काय का कुठल्या दृष्टिकोनातून काल राजसाहेब म्हटले हे कदाचित ती आमची सभा संध्याकाळी झाली असल्यामुळे संजय राजाराम राऊतला व्यवस्थित कळले नसेल कारण का सभा जवळपास दहा वाजता संपली आणि तेव्हा नाईन्टीचा इफेक्ट व्यवस्थित आला असेल म्हणून कदाचित त्यांना कळलं नसणार की राजसाहेबांचं म्हणण्याचा अर्थ काय होतं कारण का केंद्रीय मंत्री झाल्यानंतर जेवढा कोकणाची आपण सेवा करू शकतो त्या अर्थाने ते बोलले होते म्हणून कोकणात भाग पडवणाऱ्या खासदारांचा मान अपमान हो हा यायला कधी करणार नाही म्हणून सर विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलंय की शहीद हिजमल करकरे यांच्यावर चाललेली गोळी ही पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाबची नव्हती त्यांनी कुठेतरी शहीदांचा अपमान केला तरी घ्या ज्या पक्षातून विजय वडेट्टीवार येतात ना त्यांनी हिंदू दहशतवाद हा शब्द त्यांच्या नेत्यांनी निर्माण केलेला होता म्हणून काँग्रेस पक्ष जे आमचे मोदी साहेब वारंवार बोलत ही मुस्लिम लीगची भाषा करताय उद्या अगर काँग्रेसची सत्ता आली तर हे कशात स्मारक बांधून टाकतील त्याच्यामध्ये पण मागे पुढे वागणार नाही म्हणून विजय वडेटवारांची भाषा ही खरे काँग्रेसची मानसिकता आणि काँग्रेसच्या दृष्टिकोन दर्शवतो म्हणून ह्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासाठी गोष्ट नाही एकत्र येतील असं वाटलं नव्हतं स्वतः एकत्र आले राज्यातील प्रकल्प गुजरात मध्ये जात होते तेव्हा हे दोघे गप्प होते या दोघांना मंत्री पदाची भूक असं का आदित्य ठाकरे आणि यांनी केसरकर जेव्हा तुमच्या बरोबर होते मांडिला मांडीला पक्ष वाढवत होते तेव्हा ते तुम्ही त्यांना मंत्रीही बनवलं होतं जिल्ह्याचा पालकमंत्रीही बनवलं होतं तेव्हा केसरकर चांगले केसरकरांना तुमचा खरा चेहरा दिसला आणि तुमच्या डोंगरावर लाक मारली आणि मेममो आवाज निघायला लागला आणि म्हणून आम्ही वाईट आणि खरं म्हटलं तर काल आदित्य ठाकरेंनी पाणबुडी प्रकल्प हा आमच्या सिंधुदुर्गातून का बाहेर घेऊन गेले याचा हिशोब दिला पाहिजे होता पर्यटन मंत्री असताना हा पैंगुली ठाकरे कितीदा सिंधुदुर्गात आला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पर्यटनाची वाढ बघण्यासाठी हा खरं म्हटलं तर हिशोब मागितला पाहिजे ना आता तुम्ही मतं मागण्यासाठी येता पण जेव्हा तुम्ही स्वतः तू तु पर्यटन मंत्री होता तेव्हा आमच्या सिंधुदुर्गाकडे ढुंकून तरी पाहिलं का दारू पियाला आणि कसिनो खेळायला गोव्याला यायचे तुम्ही लोक तू तु आणि तुझा तो चुलत भाऊ तेव्हा तुला सिंधुदुर्गाचा मतदार आठवला नाही रत्नागिरीचा मतदार आठवला नाही तेव्हा गोवाची दारू जास्त आवडायची म्हणून आता जो काही येतोय खरं म्हणजे हिशोब दिला पाहिजे की मी पर्यटन मंत्री जेव्हा होतो तेव्हा कोकणाचा पर्यटन वाढवण्यासाठी मी काय काय केलं बोलण्याची हिंमत त्या कवळ्या ठाकरेला आहे का हा प्रश्न करा म्हणजे पाहिजे होता थोडा काल प्रहारचा का बॅच लावून समोर जायची माझी इच्छा होती पत्रकार म्हणून प्रश्न विचारायला मग कुठून कुठून म्यावम्यावचा आवाज आला असता कुठला कुठला भोका -कुट् घेऊन कळलं असतं साहेब अजून एक आरोप त्यांनी कसा केलाय सावंतवाडीमध्ये कि महाराष्ट्रातले जे उद्योग महत्वाचे गुजरात मध्ये जात होते तेव्हा मी फक्त एकटा या सरकार विरुद्ध लढत होतो मात्र भाजपचे कोणी नेते किंवा आमदार खासदार यावर बोलत नव्हत्या <laughs> किती लढत जामनगर मध्ये जाऊन अंबानींच्या लग्नाला जाणं आवडतं तेव्हा गुजरात आम्हाला आवडत ढोकळा खायला नाईट लाईफ मध्ये आवडत पण गुजरात लंडन मध्ये जात असताना मोठे मोठे घड्याळ आणि मोठे मोठे ब्रँडेड कपडे जेव्हा घ्यायचे असतात तेव्हा गुजरातींचे पैसे चालतात मग आणि अन्य वेळी राजकारणासाठी निवडणुकीसाठी गुजराती समाजाला शिवाय घालायच्या ह्याला म्हणतात उद्धव ठाकरे आणि कुटुंब पहिलं तू फिरणारा गाडी हातात घातलेला वॉच आणि पॅन्टीतलं अंडरवेअर हे पहिले गुजरातींकडून घेण्या का वध कर आणि मग गुजराती शिवाय घाल सर उद्धव ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली ते म्हणतात की बाळासाहेबांचे विचार मानता मग हिंदू हृदय सम्राट का म्हणत अहो महाविकास आघाडीच्या टायमाला ह्याच उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणायचे लाज वाटायची कारण का लगेच दहा जनपदची मम्मी शिवाय घालायची वरतून फोन करून तेव्हा जनाब बाळासाहेब ठाकरे यांचे कॅलेंडर हे लोक छापायचे पहिले तू तुझ्या वडिलांना मुख्यमंत्री असताना हिंदू हृदय सम्राट तू राहुल गांधींच्या समोर बोलून दाखव शिवाजी पार्क मध्ये तुला तमाम हिंदू बा, बा, माता भगिनी बोलायचं तुझी भीती वाटते तेव्हा हातभर फाटते राहुल गांधी समोर म्हणून आम्हाला बोलू नको हिंदुत्वाची व्याख्या आणि बाळासाहेबांवरच प्रेम हे जेव्हा उद्धव ठाकरेंनी केलं नसेल ना तेव्हा आमच्या मोदी साहेबांनी आणि आमच्या शाह साहेबांनी केलेला आहे सभा घेतली मात्र नेहमी प्रमाणे ठाकरे त्यांनी आमची जायला तर मग तुझे नाव तर जाऊन ठेवलेली आहे तू राजसाहेब ठाकरे असो अमित शाह असो अन्य जे काही प्रमुख नेते मंडळी ने आमच्या प्रचारासाठी जे आतापर्यंत इथे आले आम्हाला आधार दिलं तू पहिलं सांग तुझ्या महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट के पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे प्रमुख नेते तुझ्या प्रचारासाठी तुमच्या प्रचारासाठी का आले नाही तुम्हाला काय राजकीय लावारीच करून टाकलाय का ही सीट फक्त उबाटा म्हणून लढवत आहे ते महाविकास आघाडी म्हणून लढवत आहे जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे नेते सोडून राज्याचा एक नेता या विनायक राऊतांच्या प्रचारासाठी आलेला नाहीये तिथूनच शिक्कामोर्तब झालाय की ह्याची सीट पडल्यात जमा आहे पराभूत झालेला आहे आणि राणेसाहेब चार जून नंतर इकडचे खासदार आहेत हे शिक्कामोर्तब झालेला आहे प्रकाश एक शेंड केला आहे प्रकाश शेंडगी प्रकाश शेंडगी त्यांनी आरोप केले ते म्हणतात सर संजय राऊतांनी सोशल माध्यमावर एक, ले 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 एक पोस्ट शेअर केली शिंदे फडणवीस सरकार सरकारवर निशाणा साधलाय त्या पोस्टमध्ये असं म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात भ्रष्टाचार हा शिष्टाचार आहे सध्याचे महाराष्ट्रातले मिंदे सरकार त्याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि ते असं म्हणाले की नाशिक आठशे कोटीचा भूखंड विकास खात्याच्या अंतर्गत झाला आणि मुख्यमंत्र्यांनी टीका केली अरे त्याला पहिले स्वप्ना पाटकरच्या आरोपाला उत्तर दे पाहिजे तू स्वतःला मर्ग समजतोस ना तर डॉक्टर स्वप्ना पाटकरने जे के, आरोप केले ते, ते खरे के खोटे आहे त्याबद्दल त्याला एक एक पोस्ट मैं तो तुझे आम्हाला लागतील पस्तीस वर्षात सिंधुदुर्ग बदल केला असं ते म्हणतात बदल काय केला याचा आम्ही शोध घेतोय नारायण राणेने त्यांच्या राष्ट्रकारकीत रक्तरंजित इजा केला असं विनायक राऊत विनायक राऊत ज्या रस्त्यावरून फिरतात ना नॅशनल हायवे ज्या चिपी विमानतळांनी येतात हा जे काही आजूबाजूचे जे काही त्यांना एका जो विकास दिसतोय ना हे राणे साहेबांच्या माध्यमातून आहे आणि म्हणूनच विनायक राऊतांच्या आजूबाजूला सगळे बसलेले लोक हे माझी राणी समर्थकच आहे विनायक राऊत म्हणून त्यांनी एकही कार्यकर्ता स्वतःचा उभा केलेला नाही सगळ्या माझ्या माझी राणी समर्थकांच्याच का जोरावर विनायक राऊत आज इलेक्शन लढवत आहे प्रत्येकावर राणे आहे चे आजूबाजूला बसलेले आहे म्हणून त्यांनी त्यांना सांगेन मी की तुमचा विसर्जन चार जून अटळ आहे म्हणून तुम्ही कितीही बडबड केली आता लोकांनी ठरवलेलं आहे की हा बडबड करणारा खासदार निष्क्रिय खासदार आम्हाला आता नाकारायचा आहे आणि आम्हाला कर्तबगार एक केंद्रीय मंत्री म्हणून आमचा विकास करणारा शब्द पाळणारा आणि कोकणाला कॅलिफोर्नियाच्या पण पुढे घेऊन जाणार खासदार आम्हाला आता सात वेळा निवडायचा आहे म्हणून विनायक राऊत नाम सत्ते साहेब एक शेवटचा प्रश्न आज प्रचाराची रण तुम्हाला सांगते सहा वाजता कसा प्रतिसाद मिळाला या दिवसामध्ये भाजपला आणि राणेसाहेबांना आणि काय मतदेक्की असेल तुमचं आतापर्यंत जो प्रचार यंत्रणा आम्ही सगळ्यांनी महायुतीचं कार्यकर्ते म्हणून आम्ही ते राबवले लोकांनी लोकांसाठी ही निवडणूक राष्ट्रीय भावनिक आहे पस्तीस वर्ष ज्या व्यक्तीने त्यांच्या राजकारणाच्या पलीकडे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मदत केलेली आहे के वैयक्तिक आयुष्यामध्ये आधार दिलेला आहे सुख दुःखामध्ये जे राणेसाहेब उभे राहिलेले आहेत त्याच राणेसाहेबांना आपलं मत देऊन परतफेड करण्याची संधी लोकांना सात मे ला मिळते ह्याबद्दल लोकांना समाधान आहे त्याचबरोबर आदरणीय मोदीजीने माध्यमातून कारण का प्रत्येक घरामध्ये किमान दोन तरी लाभार्थी आम्हाला भेटले आणि ते प्रत्येकाने सांगितलं की आम्हाला मोदीजींना अगर आभार मानायचा असेल तर सात मे हा एकमेव साधन आहे आम्ही हक्काने त्यांना सांगू शकतो की मोदीजी तुमच्या योजनांमुळे आज आमची मुलं शाळेत शिकताय माझ्या घरातली चूळ पेटते म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्हाला मोदीजी आणि राणे साहेबांच्या नावाची जी काही मतं आहेत ते मोठ्यातलं मोठं मतदित्य कारण का आम्हाला मतदारांनी सांगितले तुम्ही बिलकुल मतधिक्याचा आकडा सांगू नका कारण का ऐतिहासिक मतधिक भेटेल एवढा मला ठाम विश्वास कोकणातली निवडणूक टीका टिप्पणीवर तीक तीक पाहायला मिळाली नाही तर वैयक्तिक टीका विरोधकांकडे वैयक्तिक टीका विरोधक करत होते पण आम्ही विकासावर बोलतो आणि वैयक्तिक टीका जे झाल्या झाल्या त्याचे प्रश्न आम्हाला विचारण्यासाठी उत्सुक असणारे पत्रकार पण आम्हाला खूप भेटले म्हणून आमच्या महाविकास महायुती म्हणून आम्ही ही पूर्ण निवडणूक ही फक्त विकासावर जाणवलेली आहे आम्हाला विकास हा कोकणामध्ये हवा आहे इकडच्या मुलांना दोन हाताला काम होय आमची इच्छा आहे की जेवढे आमचे कोकणातली मुलं आज गोवा राज्यात आहेत आज कोल्हापूरला आहेत मुंबईला आहेत त्यांनी परत आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये येऊन काम करावं आपल्या हो, कुटुंबाबरोबर राहावं हो, राणे साहेबांनी काल पण सभेमध्ये अस्वस्थ केलंय की पुढची पाच वर्ष ही मी रोजगार निर्मितीवर लक्ष देणार उद्योग धंदे आणणार म्हणून त्या दृष्टीकोन आमची निवडणूक महत्वाची आहे वैयक्तिक टीका ही आम्ही चार जून च्या नंतर त्याला उत्तर देतो नारायण नक्की मला भेटायला यालच म्हणून आपलं स्वागत सर नारायण राणे तळी उचलायची आणि मला बदनाम करायचं अशी स्क्रिप्ट काल राज ठाकरे दिली होती अशी टीका विनायक राऊत करते तळी उचलणारे भांडी घासणारे आणि दुसऱ्यांसाठी टेबल खुर्ची लावणाऱ्यांना तळी उचलणाऱ्यांची भाषा करणार शेवटी राज साहेब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे आहेत म्हणून त्यांच्यावर टीका करणं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान आहे

काही सोडा मी एवढं नको देऊ लहान आहे